नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजचा व्हिडिओ, आजचा विषय इतका छान आहे आणि इतकी छान ही सेवा आहे की या सेवेमध्ये आपल्याला जर कुठलीही सेवा करायची असेल तर आपल्याला काही बंधनं असतात. ती सेवा किंवा कुठलीही सेवा आपल्याला अखंडितपणे पूर्ण करता येत नाही. तर आजची ही सेवा मी तुमच्यापर्यंत जी घेऊन आलेली आहे ती सेवा सोपी तर आहेच, पण त्यासोबत या सेवेचं वैशिष्ट्य असं आहे की ही सेवा आपल्याला कुठलंही बंधन ना न पाळता करायची आहे. यामध्ये बंधन फक्त एकच राहणार आहे आपल्याला, ते म्हणजे ही सेवा आपल्याला अखंडितपणे पूर्ण करायची आहे, एकही दिवस चुकता कामा नये. ही सेवा जर आपण पूर्ण केली अखंडितपणे, एकही दिवस एकही सेवा न चुकता, तर साक्षात भगवंत आपल्याला प्रसन्न होणार आहे आणि जो ही सेवा पूर्ण करेल हे त्यालाच कळणार आहे की आपल्याला काय भेटलं. त्यामुळे या विषयावर, ही गुप्त सेवा असल्यामुळे या विषयावर आपण जास्त न बोलता की या सेवेमुळे काय मिळणार आहे हे पाहण्यापेक्षा आपल्याला काय भेटवून घ्यायचं आहे परमेश्वराकडून, काय प्राप्त करून घ्यायचं आहे यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा खूपच सोपी आहे आणि विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे या सेवेला कुठलंही बंधन नाही. तर चला बघून घेऊया काय सेवा आहे ती. ही सेवा आपल्याला पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे श्रावण मासारंभ होतो तेव्हा ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मार्गशीर्ष अमावस्या, श्रावण अमावस्या ते मार्गशीर्ष अमावस्यापर्यंत आपल्याला ही सेवा अखंडितपणे न चुकता एकही दिवस सेवेत खंड पडणार नाही अशी करायची आहे. आता तुम्ही म्हणाल असं कसं शक्य आहे, सेवेत खंड हा पडतोच. यासाठी सोयर सुतक असतं, मासिक पाळी असते, आहाराचे बंधन असते, पण या सेवेला आपल्याला कुठलेही बंधन पाळायचे नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला एक shlok म्हणायचा आहे. तर जाणून घेऊया याची माहिती. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच आषाढ अमावस्या ते मार्गशीर्ष अमावस्यापर्यंत आपल्याला या कालखंडामध्ये रोज सकाळी आंघोळीनंतर तुमची पूजा अर्चना वगैरे झाल्यानंतर शांतपणे फक्त एकदाच खालील shlok म्हणायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी हातपाय धुवून पुन्हा एकदा हाच shlok आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे सेवा कशी आहे की आपल्याला एकदा सकाळी आणि एकदा रात्री झोपायच्या आधी दोनदा हा shlok आपल्याला म्हणायचा आहे. यासाठी आपल्याला कोणतेही बंधन नाही, सोयर सुतक नाही, मासिक पाळी नाही, असे कुठलेही बंधन नाही. मासिक पाळी, सोयर सुतकाचे तर बंधन आपल्याला पाळायचेच नाहीत, पण याशिवाय आहाराचे बंधन देखील आपल्याला या सेवेसाठी नाही. अट फक्त एकच आहे या सेवेसाठी, ती म्हणजे एकही दिवस खंड करायचा नाही. प्रवासात असाल तरी सकाळी उठल्यावर आणि झोपताना हा shlok म्हणणे आवश्यक आहे. कोणताही बहाणा, एक्सक्यूज करू नये. इतर कोणासाठी करता येत नाही. ही जी सेवा आहे ती अमुक अमुक व्यक्तीने मी दुसऱ्यासाठी करतो किंवा मी याच्यासाठी करतो, मी त्याच्यासाठी करतो असं नाही. प्रत्येकाने ज्याने त्याने ही सेवा स्वतःसाठी स्वतः करावी. पुढे या कालावधीनंत अवधीनंतर आपण ही सेवा कंटिन्यू देखील करू शकतो. कंटिन्यू केली तर काहीही हरकत नाही. तर हा shlok कोणता आहे हे बघून घेऊया, पण त्याआधी या श्लोकाविषयी थोडक्यात माहिती सांगते की या श्लोकामध्ये श्री विष्णूंची अठरा नावे विशिष्ट एका सिक्वेन्सने गुंफलेली आहेत. ती अत्यंत धनकारक, मनशांतीदायक आणि श्रेष्ठ संरक्षक आहे. एकही दिवस खंड पडू नये हीच यातील महत्त्वाची अट. तर shlok असा आहे. हे ram पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुडध्वज गुणनिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते श्री वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहिमाम. पुन्हा एकदा म्हणून घेऊया हा shlok. हे ram पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुडध्वज गुणानिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहिमाम. तर हाच shlok आपल्याला सकाळी आंघोळीनंतर आणि रात्री झोपण्याच्या आधी म्हणायचा आहे. आणि सेवेचं फळ हे तुम्ही स्वतः जाणून घेणार आहे की आपल्याला काय भेटणार आहे ते. तर फक्त अट एकच पुन्हा सांगते की या सेवेमध्ये खंड पडता कामा नये, कारण ही सेवा आपल्याला कुठल्याही बंधनात राहून करायची नाही. आपल्याला यासाठी कुठलेही बंधन नाही. तर आशा करते तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप छान सेवा आहे, या सेवेचा जरूर लाभ घ्यावा.